नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. चला तर मग पहिली टीप बघूया. आता या ठिकाणी आप लहान मुलं असतात तर ते पेनचं हातावर पायावर रेषा ओढून ठेवतात, मग ते काढायला खूप त्रास होतो. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता बॉल पेनच्या रेषा हातावर ओढून दाखवते. अगदी एक मिनटामध्ये या रेषा कशा काढायच्या हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. आता ह्या रेषा आहेत, ते या रेषा याच्यावर आपण जो सेंट वापरतो त्याचा एक एक सेंट अस घ्यायचा आणि त्याचा स्प्रे करायचं त्या रेषांवर. स्प्रे केल्याबरोबर आणि नंतर कॉटननी तो पुसून टाकायच्या त्या रेषा. अवघ्या एक मिनटामध्ये ह्या रेषा पुसल्या जातात आणि त्रासही काही होत नाही. आणि लहान मुलांच्या हातावर एकदम माइल्ड स्प्रे वापरायचा आणि तो लगेच हात धुवून टाकायचा मुलांचा. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता या रेषा आपल्या हातावरच्या निघून जातात. लहान मुलांनासुद्धा त्याच्यापासून काही त्रास होत नाही, नाहीतर त्या रेषा घासल्या मला मुलांना कधी कधी त्रासही होतो. तर आता आपली पुढची टीप बघूया. आता पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या घरामध्ये सर्वांच्याच काडीपेटी आहे असते. ही काडीपेटी पावसाळ्यामध्ये सादळली जाते आणि काड्या बिलकुल ओढत नाही. मग दिवा लावायला आपल्याला गॅसवर दिवा लावून आणावा लागतो. मग काय करायचं, ही काडीपेटीचा बॉक्स आपण जो आणलेला आहे तर तो बॉक्स आपण आता ह्या काडीपेट्या अशा पद्धतीने जर तो बॉक्स ठेवला तर बिलकुलही काडीपेट्या सादळत नाहीत आणि आपल्या काड्यासुद्धा व्यवस्थित अशा ओढल्या जातात. आता काय करायचं, एक रिकामी बरणी घ्यायची आणि त्या बरणीमध्ये ह्या सर्व काडीपेट्या आपण भरून घ्यायच्या आहेत पावसाळ्यामध्ये. आणि बाराही महिने अशा ठेवल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्या काडीपेट्या आपण बरणीत भरून घ्यायच्या आणि त्या बरणीला पॅक झाकण लावून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने त्याला आपण पॅक झाकण लावून घेऊया आणि ठेवून दिला तर काडीपेट्या बिलकुलही पावसाळ्यामध्ये सादळत नाही. आणि आपण जी रोज वापरतो ती काडीपेटीला एक छोटी डब्बी करायची आणि त्यामध्ये ती काडीपेटी पावसाळ्यामध्ये ठेवायची. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला ही टीप कशी वाटली. आणि आता हे ही टीपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आपण आता झा घरामध्ये कुंचे वापरतो, झाडू जे झाडू वापरतो तर ते झाडूमध्ये खूप कचरा अटकलेला असतो आणि तो दिसत नाही वरून आणि आपण तसाच झाडू यूज करत राहतो. पण हे प्लास्टिक झाडू असतात, त्याच्यामुळे हे वर्षानुवर्ष चालतात, बिलकुलही खराब होत नाही. मग काय करायचं, ह्या झाडूवर थोडंसं हार्पिक टाकायचं आणि आपण जो ब्रश यूज करत नाही आपण कपड्यासाठी तर तो तो ब्रश घ्यायचा आणि त्या ब्रशने हा झाडू आपण क्लीन करायचा. त्याच्यावर हार्पिक टाकून फक्त ब्रशने तो घासून काढायचा थोडं.
तर यामध्ये बघा किती आता हा दिसायला खूप स्वच्छ दिसत होता, पण त्यामध्ये खूप कचरा अटकलेला असतो आणि ते झटकूनही त्यातला कचरा निघत नाही. पूर्ण आतमधला कचरा या झाडूचा अशा पद्धतीने आपण क्लीन केल्यानंतर निघून जातो. आता मी तुम्हाला दाखवते यामध्ये किती कचरा निघत निघतो. बघा, आपल्याला तो वरून बिलकुल दिसत नाही, पण याच्यामध्ये आतमध्ये कचरा अटकलेला असतो. तो सर्व आपण अशा पद्धतीने झाडू धुवून काढले तर तो कचरा निघून जातो. दर हप्त्याला आपण जेव्हा डस्टबिन घासून काढतो त्याच वेळेस हे झाडूसुद्धा आपण असे स्वच्छ ब्रशनी घासून काढायचे आणि हार्पिक टाकल्यामुळं त्याची पहिली शाईन परत येते, झाडू अगदी नवीन आणल्यासारखे होतात. तर बघा आपला हा झाडू किती क्लीन झाला. आता मी तुम्हाला दुसरा झाडूसुद्धा दाखवते. आता या ठिकाणी मी दोन झाडूचा यूज करत असते. एक झाडू सोफा आणि बेड झाडण्यासाठी सेपरेट ठेवलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण याच्यावर सुद्धा आपण हार्पिक टाकू आणि क्लीन करूया. आणि हार्पिक टाकल्यामुळे या झाडूची शाईन परत येते, एकदम क्लीन होतात. जशी आपण स्टोअरमधून झाडू नवीन आणतो तशाच प्रकारे हे झाडू आपले दिसतात. आणि असेच धुतलेले झाडूने घर झाडायला सुद्धा अगदी फ्रेश वाटते. आणि अवघ्या अर्धा तासामध्ये हे झाडू सुकून जातात. आणि आपण जे दुसरे झाडू वापरतो ते धुतले तरी काही हरकत नाही, ते झाडू धु धुवून काढले तरी खराब बिलकुल होत नाहीत. तर बघा मैत्रिणी किती क्लीन दिसायला लागले आणि पाणी टाकून स्वच्छ हे झाडू धुवून काढायचे. आणि हे झाडू अगदी स साफ राहतात आणि त्याचं लाईफसुद्धा वाढते. तर बघा मैत्रिणींनो, हे झाडू आता एक एक वर्ष चालायचं तर त्या ठिकाणी हे झाडू दोन वर्ष चालतात असे जर क्लीन ठेवले तर. आणि आपल्याला घर झाडायला सुद्धा अशा धुतलेल्या झाडूने अगदी फ्रेश वाटते. तर बघा अशा पद्धतीने मी हे झाडू स्वच्छ धुवून काढलेले आहे. आणि आता आपण ते सुकायला ठेवून देऊ. याच्यामध्ये भरपूर असा कचरा निघतो. आतमधला कचरा आपण कितीही झाडू झटकले तरी तो निघत नाही. तर बघा अगदी स्वच्छ असे हे झाडू झालेले आहे आणि या झाडूने घर झाडायला सुद्धा अगदी फ्रेश वाटते. चला तर मग आता ही टीप आपली खूप महत्त्वाची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये झुरळ होत असतात, तर मग काय करायचे, आणि लहान मुलं असल्यामुळे आपण औषधही वापरू शकत नाही. त्याच्यामुळं काय करायचं, आपण जी टॅल्कम पावडर वापरतो तोंडाला लावण्यासाठी ती एक चमचाभर पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आहे.
आता एक चमचा टेल्कम पावडर आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. अगदी छोटा आपण चहामध्ये वापरतो तो अर्धा चमचा आपण हळद टाकली आहे. आणि आता काय करायचं बघा मी काय करते ते. आणि आता गॅसवर हे पॅन ठेवायचं आणि ते अगदी त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघा हे भाजायला लागल्यावरच याचा वास कसा येतो आणि ह्या वासामुळे झुरळं बिलकुलही राहत नाही. त्याच्यावर काही प्रक्रिया होते आणि त्या त्याचा वास अगदी उग्र येतो आणि या वासामुळे झुरळ बिलकुलही घरात राहत नाही. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. आणि आता बघा तुम्ही एखादा झुरळ असेल त्याच्याजवळ ही पावडर तुम्ही थोडीशी टाकून बघा, अगदी झुरळ लगेच पळून जातं, नाही तर बेशुद्ध होतं. अशा पद्धतीने आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आणि हे गोळे जिथं झुरळ असतील त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. आणि हे हळद ही जंतुनाशक असते ना, याच्यापासून साईड इफेक्टही काही होत नाही, त्याच्यामुळे मुलांनी हातात घेतले तरी याचा काहीच त्रास होत नाही. चला तर आता पुढची टीप आहे आपली. आता आपण बाटल्या धुतो आणि आता या बाटल्या धुवायचा सर्वांनाच खूप कंटाळा येतो. मग काय करायचं, ब्रशचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही आहे. आता या ठिकाणी मी बाटली तुम्हाला क्लीन करून दाखवते. अगदी ब्रशचा वापर न करता आपल्याला ही बाटली क्लीन करायचं आहे. आता काय करायची, ही बाटली मी घेतलेली आहे. आता या बाटलीमध्ये आपल्याला, आता ही बाटली माझी नवीन आहे. आता या ठिकाणी मी एक चमचा भरून तांदूळ घेतलेले आहेत आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तांदूळ घेतल्याने तांदूळामध्ये पाणी टाकून ही बाटली फक्त खालीवर आपण अशी खालीवर करत राहायचं हे पाणी, आणि त्यामुळे त्याच्या आतमधले सर्व जे खराब वास वगैरे सगळं एकदम निघून जाते या तांदूळामुळे. या तांदळामुळे आणि आपल्याकडे जे वर्षानुवर्षे आपण वापरणाऱ्या स्टीलच्या बॉटल असतात त्याला खाली कधी कधी शेवाळंसुद्धा येतं, मग या तांदूळाने ते सुद्धा पटकन निघून जातं. आणि हे गाळणीने गाळून घ्यायचे तांदूळ आणि ते तांदूळ चिमण्यांना टाकून द्यायचे. आता मी तुम्हाला ज्यूसची बरणी आहे माझ्याकडे, ती बाटली आहे, ती सुद्धा क्लीन करून दाखवते. आता बघा ही बाटली काचेची आहे आणि ही ज्यूसची बाटली आहे. आता हे खा क्लीन करायला आपल्याला ब्रश ते खूप कंटाळा आला असता, पण अशा पद्धतीने हे तांदूळ त्यामध्ये टाकले आहेत आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. बघा सर्व आतमधलं जे ज्यूस आतमध्ये चिटकलेलं होतं ते सर्व या तांदूळामुळे निघून गेलं आहे आणि अगदी क्लीन बाटली झालेली आहे.
आणि आपल्याकडे ज्या दुधाच्या बाटल्या असतात त्यासुद्धा अशा प्रकारे तांदळाने क्लीन केल्या तर त्याला बिलकुलही वास राहत नाही ना, अगदी स्वच्छ होतात. तर बघा आता ही पाणी तुम्हाला या बाटलीमध्ये पाणी भरून दाखवलं आहे, किती क्लीन असं आपल्याला पाणी दिसत आहे. आणि आपल्याला ब्रशसुद्धा लागत नाही क्लीन करायला ना, अगदी एक सेकंदात आपले बाटली क्लीन होते. व्हिडिओ.